फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेटसाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा.
आपुलाच वंश.
एकूण हे असं आहे तर विश्वासरावांपेक्षा तुमच्या या जमिनीची कुणीही जास्त किंमत द्यायला तयार नाही.
हम्म. पण हे असं का व्हावं हेच मला कळत नाहीये. म्हणजे माझी जमीन इतकी वाईट आहे का की जिची किंमत कधी वाढूच नाहीये? की मीच माझ्या न खपणाऱ्या मालाचा भाव चढा करून मागतोय?
तुमचा भाव गैर असता तर तो विश्वासरावांनी मान्यच केला नसता, नाही का?
नाही नाही नाही, विश्वासरावाने मान्य केलेला भाव माझा नाही आहे, तो त्याचाच आहे.
याचाच अर्थ तुमची वस्तू चांगली आहे, त्यामुळेच तो तुम्हाला चढा भाव द्यायला तयार झालाय.
तो चुकत तर नसेल?
<laughs> तो आणि चुकणार? अहो, तो या क्षेत्रातला उत्कृष्ट सौदागर आहे,
पण मग कुठल्या ईर्ष्येपोटी तर?
म्हणून स्वतःचं नुकसान कोण करून घेणार नाही. अहो, शेवटी मोत्याची पारख जवाहीरच असते ना.
<laughs> अहो पण म्हणजे बाकीचे सगळे नुसतेच सोनार का? की दागिने घडवणारे कारागीर, की ज्यांना माझ्या जमिनीची किंमत कधी कळलीच नाही?
अण्णा, माझं स्वतःचं असं एक ठाम मत आहे.
काय ते?
नाही, तुम्हाला पटेलच असं नाही.
तो नंतरचा प्रश्न आहे हो. हे पहा, मी संभ्रमात पडलोय आणि म्हणून माझं मन मोकळं करण्यासाठी तुम्हाला मुद्दाम बोलावलंय.
मीही तुमच्याशी आत्तापर्यंत मनमोकळेपणानेच बोललोय, मी कुठलाही आडपडदा ठेवलेला नाही आहे. मला असं वाटतं की हा सगळा डाव विश्वासरावांचाच असणार.
म्हणजे
म्हणजे गुन्हेगारांना पकडण्यासाठी आपण नाकेबंदी कशी करतो तसं
इथे नाकेबंदीचा काय संबंध?
विश्वासरावांनी मुळातच जमिनीचा भाव एवढा वाढवून ठेवला जो कुठल्याही बिल्डरला परवडणार नाही. त्यामुळे कुठल्याही बिल्डरनी जर तुमची जमीन घेतली नाही तर विश्वासरावांचा हात धरण्याशिवाय तुमच्याकडे पर्यायच नाही. मला तर वाटतं हे सगळे बिल्डर विश्वासरावांचेच नसावेत, त्यामुळे त्यांच्याशिवाय तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाही. म्हणून त्यांनी आधीच तुमची हाव वाढवून ठेवली आणि ती पुरी करण्याशिवाय त्यांच्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नाही याची सोयही त्यांनीच करून ठेवली.
नाही, हे सगळं फार भयंकर आहे.
यालाच म्हणतात राजकारण, धंद्यातली खेळी. एखाद्याला कोंडीत पकडून कह्यात ठेवण्याची चाल.
विश्वासरावाची ही चाल मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही.
आशा, आशा,
हां, काय झालं?
आशा, मला जरा बोलायचं आहे तुझ्याशी.
बोल.
अ, मला ना खूप मळमळत आहे, असं जळजळत आहे पोटात, खूप असं चक्कर आल्यासारखं वाटतंय ग.
मी मी डॉक्टरांना बोलवू का?
नाही नाही नको.
बरं मग मग तू थांब, मी मी तुझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते.
आशा एक मिनिट. आशा तू बस इथे, मला जरा बोलायचं आहे तुझ्याशी, प्लीज. तू हे घर सोडून चालली होती, मला सोडून चालली होती, मला या अशा अवस्थेत टाकून तू कशी काय जाऊ शकतेस? हीच आपली मैत्री. आशा, अगं रागाच्या भरात एखादी मैत्रीण तिच्या मैत्रिणीला नाही का असं बोलू शकत? मी खरंच तुला रागाच्या भरात बोलले, चुकून बोलले, मला खरंच माफ कर. I am very sorry. मला प्लीज असं टाकून जाऊ नको. एवढी परकी झाली आहे का मी तुला? प्लीज मला असं पोरकं करून जाऊ नको. Asha, I am very sorry, I am very sorry.
नाही
आशा, मी खूप एकटी पडेन ग.
नाही नाही, तू तू सॉरी म्हणू नकोस. मी मी तुझ्याबरोबर आहे लता. तू तू रडू नको.
आशा.
मी तुझ्याबरोबर, मी मी नाही सोडून जाणार तुला, कधीच नाही जाणार.
शैला, शैला,
काय झालं?
काय गरज होती विश्वासला हे सांगायची की मला अंडरवर्ल्डच्या धमक्या मिळत आहेत? काय गरज होती?
तुला नसेल पण मला होती. अरे मी त्याच्याकडे मदत मागायला गेले होते.
हा, जणू अख्खा अंडरवर्ल्ड तुझ्या भावाच्या खिशातच आहे ना.
अरे माझा भाऊ बिल्डर आहे, बरं वाईट का होईना कुठे ना कुठेतरी ह्या लोकांचा त्या लोकांशी संबंध असतो.
अरे तो माझा केअरटेकर आहे का?
आता नाहीये पण होईल. शेखर, शेखर, अरे माझ्या भावाला त्याच्या बहिणीच्या कुंकवाची तितकीच काळजी आहे जितकी त्याच्या बहिणीला आहे.
हे बघ, मला एकच कळतं की आपल्या घरातल्या गोष्टी बाहेर जाऊ नये. मला आवडत नाही, आवडणार नाही.
मी तुला एकदाच सांगतो, माझ्या जीवाची काळजी घ्यायला मी समर्थ आहे.
माधव?
अरे तुला बरं नाही आहे ना, मग तू कशाला दरवाजा उघडायला आलीस?
नाही, बरी आज माझी तब्येत. तुमचा चेहरा असा का दिसतोय पडलेला?
हं? हे नाही, तू आज चल, मी तुला सांगतो.
माधव एक मिनिट, काय प्रॉब्लेम आहे?
लता, तुला सांगणं मला प्रशस्त वाटत नाही आहे.
अहो पण नाही सांगितलं तर कसं कळेल मला?
लता, मला परदेशात एक चांगला जॉब आला आहे. पेमेंटही खूप चांगलं आहे आणि पुढे स्कोपही खूप चांगला आहे.
अहो मग चांगलंच आहे की, पण प्रॉब्लेम काय?
अगं पण तुला अशा अवस्थेत टाकून,
कमाल करताय तुम्ही. अहो आशा नाही आहे का माझ्याबरोबर? <laughs> आणि अशी संधी वारंवार चालून येत नाही. तुम्ही खरंच काही काळजी करू नका. आपल्या बाळाच्या भविष्याच्या दृष्टीने मला वाटतं देवानी एक चांगली तरतूद करून ठेवली आहे.
अगं ते नंतर बघू आपण, पण आत्ता
बिंधास जा. अहो हिला हिच्यापेक्षाही जास्त चांगलं मी सांभाळीन, मी आहे ना.
अगं माझा विश्वास आहे, पण
आता पण बिण काही नाही. आशा, मी तुला मगाशी सांगितलं होतं ना, साळुंक्या
अगं अंधश्रद्धा आहे ती.
असेल, पण एक साळुंकी म्हणजे माधवच्या मनातला नकार, म्हणजे अशुभ.
आणि दोन साळुंके म्हणजे आपण दोघींनी यांना दिलेला होकार म्हणजे शुभ.
हम्म.
चल गप्प बस, असं मनाचे खेळ आहेत ते सगळे. तुम्ही बिंधास जा.
चला, म्हणजे तुम्ही एवढ्या आत्मविश्वासाने मला धाडताय तर जायला हरकत नाही. माझी तयारी करा.
चला चला.
तुमची जमीन आम्ही पाहिली आणि आम्हाला आवडली ती, पण तिला कमर्शियल व्हॅल्यू नाही आहे हो.
हं. काय इतकी पडीक टाकाऊ जमीन आहे की काय?
हे बघा, कोणाची वस्तू कोणाला खराब असते, पण काय आमच्या नजरा एवढ्या तयार आहेत, एखादी जागा जर आम्ही पाहिली तर तिची कुंडली सांगू शकतो.
हां, पण म्हणजे इतकी टाकाऊ.
इतकी टाकाऊ म्हणत नाही मी, म्हणून तर मी एवढा रेट देणार आहे, अन्यथा रेटचं सोडा, पण ह्या डीलबद्दल मी बोलूही शकलो नसतो.
पण तुम्ही फारच कमी रेट सांगताय बुवा. म्हणजे अगदी चण्या कुरमुऱ्याच्या भावात मला माझी जमीन विकायची नाही.
मग तुमची मर्जी.
मी जो भाव तुम्हाला दिला आहे त्याच्यापेक्षा जास्त देऊ शकत नाही. येऊ मी?
हं.
आणि हो, तसंच जर तुमचा विचार बदललाच तर मला कळवा.
बर.
येतो मी. बरं दीपक भाई.
अरे ना होणार काय रेट सांगत होता तो? त्याला काय जमीन विकत घ्यायची होती की भंगार?
प्रश्न तो नाही अण्णा.
मग
त्याचं काय, भाव एरिया वाईज आहे.
हं.
आपली जागा शहरातल्या मोक्याच्या जागी असती ना तर आपल्यालाही चौपट भाव मिळाला असता.
मग आत्ता आपली जागा काय आडरानात आहे का डोंगर माथ्यावर आहे?
नाही पण तुम्ही काळजी करू नका, आपल्याकडे खूप बिल्डर्स आहेत, आपल्यालाही योग्य भाव मिळेल.
आणि योग्य भाव मिळाला नाही तर मी जमीन विकणार नाही. अरे ही जमीन विकून येणारा पैसा मी काही चैनीसाठी किंवा हौसमौज करायला वापरणार नाहीये. त्या बिल्डरना हेही कळायला हवं की ही जमीन विकून येणारा पैसा मी दान करणार आहे आणि म्हणून मी जास्त नाही पण योग्य तोच भाव मागतोय.
बाबा, त्यापेक्षा विश्वासरावांच्या एकता बिल्डरचा रेट जास्त चांगला होता की.
हो ना. आता ते काही नवखे नाही त्या क्षेत्रात, नामांकित बिल्डर आहेत. त्यांनी आपली जमीन पाहिली आहे आणि जमीन पाहिल्यानंतर त्यांनी दुप्पट रेट जो आपल्याला सांगितला तो ते त्यांना या क्षेत्रातलं काही कळत नाही म्हणून नव्हे.
हो, आणि असंही नाही की बिल्डर लॉबीच्या ईर्षेपोटी ते डबल रेट देत आहेत. पहिल्यापासून त्यांचा हाच रेट आहे.
अर्थात.
ठीक आहे, मग बाबा तुम्ही विश्वासरावांना विकायला तयार आहात का? ते एका पायावर तयार आहेत.
नाही ते असो, पण काय वाटेल ते झालं तरी मी विश्वासरावांना जमीन विकणार नाही.
प्लीज माधव, आम्ही येतो ना दोघी सोडायला एअरपोर्टपर्यंत.
अगं लता, या अवस्थेत तू कशाला येते सोडायला?
काय तुम्ही सारखं सारखं मला तेच सांगून गप्प करताय. येते ना मी सोडायला.
आशा का तू तरी समजावीला. हे बघ, तू मला इथे निरोप दिलास ना तरी तुम्हाला तिथे पोहोचणार आहे.
ठीक आहे, आता शेवटी सगळं गोडच मानायचं ठरलंय तर एक शोकेस आणा आणि ठेवा मला त्यात.
ठीक आहे, फॉरेनहून येत घेऊन येईन. <laughs> हे बघा, आता हा निरोप समारंभ आटपा, नाही तर माझं प्लेन चुकेल. ए रडूबाई, अगं रडतेस काय? अगं मी का कायमचा नाही चाललोय तिकडे.
लता, अगं रडू नकोस. भविष्य घडवायला जाणाऱ्या माणसांना हसून निरोप द्यायचा असतो. आपल्या लोकांचे अश्रू बघून आपले लोक कमकुवत होतात. हस बघू.
प्लीज. हे बघ, तुझा हा हसरा निरोप घेऊन मी तिकडे जाणार आहे, तिकडे जपून ठेवण्यासाठी. येऊ मी?
Bye bye.
आश्रमाच्या बाहेर पोलीस? ओ my God, हा काहीतरी गडबड दिसते.
तर विजयचा आवाज आहे. अरे विजय, विजय कुठे गेला? विजयला कोणी तर चोरलं असेल. अरे हा इथं झोपलाय. अरे सदा काका, सदा काका उठ उठ.
ए झोपू देणार आहे कोण आहे?
अरे सदा काका उठ उठ उठ.
अरे झोपू दे ना, कोण आहे?
कसला झोपतोस?
चायला रात्री पण झोपू देत नाही आणि दिवसा तर अजिबातच झोपू देत नाही. कोण?
अरे आश्रमात चोरी झाली आहे.
अरे चोरी झाली तर होऊ दे ना, तुझ्या घरी झाली का माझ्या घरी झाली? चल.
अरे विजयची चोरी झाली आहे, विजय.
विजयला वि- विजय, बाईसाहेब, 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 अ- अहो दरवाजा उघडा लवकर, मी सदानंद.
कोण आहे?
उघडा. बाईसाहेब,
काय रे सदानंद एवढ्या रात्री?
अहो म- आपल्या विजयला म्हणे कोणीतरी पळवून नेलं.
काय?
अ, हो म्हणजे तो तो रवी आहे ना, रवी, तो सांगत आला होता. मी झोपलो होतो, त्याने मला उठवून सांगितलं.
अरे मग तू असं उभा काय राहिलाय? जा पटकन जाऊन पोलीसला फोन कर.
पो- पोलिसांना मी मी फो- फो- हो मी मी पोलिसांना फोन करतो. हं, लगेच फोन करतो.
हॅलो, हां बोल सदा. काय झालं रे, इतक्या रात्री फोन केलास? सगळं ठीक आहे ना?
अहो तासाभरापूर्वी त्याला कुणीतरी पळवून नेलं हो शेखर साहेब.
काय?